आत्ता आपल्यासोबत आहेत वृषाली महिला सामाजिक संस्था शहापूर यांच्या अध्यक्षा वृषाली पाटील व समन्वयक सुरेश पाटील. आपण 10 तारखेला सांस्कृतिक मेळावा व सन्मान सोहळा ठेवला आहे, त्या कार्यक्रमासंदर्भात आपण काय सांगाल?
आज वृषाली महिला सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नियमित म्हणजे आपल्या ग्रामीण भागातील महिलांना सपोर्ट करण्याचं, प्रमोट करण्याचं काम केले जाते. आणि प्रत्येक वेळी हा जो मेळावा असायचा हा ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्यांना एक सांस्कृतिक, त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांचे सांस्कृतिक प्रोग्राम आपण करायचं. मॅडम जाऊन त्यांच्या ग्रामीण भागातल्या आपल्या महिलांना म्हणजे गाव खेड्यावर ज्या शेतावर जाणाऱ्या अशा महिलांचे उपक्रम राबवून म्हणजे त्यांना प्रेरित करून, त्यांना एकत्र करून, त्यांचे डान्स तयार करून त्यांच्यासाठी हे व्यासपीठ असायचं. आणि गेली 6 वर्षे आपण सातत्याने ते केले. पण या वर्षीचा थोडासा प्रोग्राम आपण वेगळा घेतला, कारण त्या आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे आजची जी तरुण पिढी आहे ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या धार्मिक परंपरा असतील किंवा सांस्कृतिक परंपरा असतील याच्यातून कुठेतरी यातून बाजूला गेलेली असताना काही जे आपल्या तालुक्यातल्या मुली आहेत अतिशय सुंदर गातात आणि ह्या गरीब घरातल्या मुली आहेत यांनी ही भजनी परंपरा टिकवली, म्हणजे त्याकडे आकर्षित होऊन त्या त्या आध्यात्मिक अशी भजनी परंपरा गातात आणि अतिशय त्यांचं गायन अतिशय सुंदर आहे. आपण त्या कार्यक्रमात पाहत आहोत. पण अशाही मुलींना एवढे सुंदर असून आज नॅशनल लेवल असतील किंवा आपल्या अनेक चॅनल्सवर असेल वेगवेगळे प्रोग्राम होतात सांस्कृतिक गायनाचे होतात, पण त्यांना ते व्यासपीठ मिळत नाही कारण आपली ते प्रसिद्धी नाही. आणि मग त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण यावर्षीच्या मेळाव्यामध्ये अशा भजनी गायिका मुली आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी त्यांचा भजनांचे गायनाचे प्रोग्राम ठेवलेत आणि त्यांचा सन्मान सोहळा ठेवले. त्याचबरोबर बरेचसे असे गायक आहेत की ज्यांनी परंपरा ही आध्यात्मिक भजनी परंपरा टिकवण्यासाठी आपल्याकडे काही क्लासेस नाही, पण ते क्लासेस चालवतात, शिकवतात, वर्षानुवर्षे जे असेल त्या मोबदल्यात मिळेल नाही मिळेल ते शिकवतात. असे जे गुरुवर आहेत त्यांचा सन्मान सोहळा आपण आयोजित केलेला आहे. आणि ॲडिशनल त्याच्यामध्ये आपण एक हे केलं की विधवा अनिष्ट प्रथा निर्मूलनाचा एक उपक्रम वृषाली महिला सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या वर्षभरात आपण संकल्प केला आहे काय किमान शहापूर तालुक्यातली ती अनिष्ट प्रथा दूर करायची आणि त्या दृष्टिकोनातून आपण बाकी उपक्रम तर मागे राबवलेत. आणि यामध्ये ज्या महिलांनी अगर आम्हाला ज्या सूचना आल्या का बाबा विधवा महिलांच्या पुनर्विवाहाचा तुम्ही प्रयत्न करा किंवा आणि शृंगार उतरवल्यानंतर यासाठी त्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून ज्यांनी काही शृंगार उतरवले नाही नवऱ्यानंतर त्यांच्या आठवणी जपल्याचं काम केलं, अशा महिलांचाही त्यामध्ये आपण सन्मान करणार आहोत. आणि पुनर्विवाह केले बघा, आज तरुण पिढीतल्या मुली ज्यावेळेला विधवा होतात आयुष्य त्यांचं त्या एकाकी काढावं लागते, भयंकर त्यांचे प्रॉब्लेम आहेत आणि कुठेतरी समाजात जागृती व्हावी आणि सगळ्या पालकांनी मिळून त्यांचे पुनर्विवाह करावे म्हणून काही पुनर्विवाह केलेले जोडप्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. असा तो परिपूर्ण एक सोहळा आहे. आणि गायन नुसतं भजनी गायन नाही तर वेगवेगळ्या गायनावर आपण सादरीकरणही करणार आहोत. धार्मिक आहे बरोबर, म्हणजे त्याला धार्मिक अँगल आहे अशा पद्धतीने आहे. आणि काही महिलांचे सांस्कृतिक नृत्य अशा पद्धतीचा सुंदर उपक्रम आहे. आपण सर्वांनी त्या उपक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी वृषाली महिला सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही विनंती करतो.
ताई, आपण एक या संघटनेच्या अध्यक्षा म्हणून आपल्याकडे काय उत्सुकता आहेत या कार्यक्रमासंदर्भात आणि आपण महिलांना व तरुण ज्या आपल्या तरुणी आहेत त्यांना आपण काय आवाहन कराल?
कारण की आत्तापर्यंत तर सगळ्यांनी सहभाग घेतलेलाच आहे आणि प्रत्येकाला आता जेव्हा प्रत्येकापर्यंत आमचा असा मेसेज गेलेला आहे की आपल्या भजनी मुली तयार झाल्यात. आता आध्यात्मिक क्षेत्राकडे वळणारी वाटचाल खूप कमी दिसते आपल्याला, कारण यूट्यूबचा जमाना झालाय, मुलं आत्ताची यूट्यूबमध्ये खूप अडकलेली आहेत. पण आध्यात्मिक क्षेत्रात जर नवीन तरुण मुली उभ्या राहिल्या आहेत तर त्यांचं गायनाची स्पर्धा किंवा गायन कधी आम्हाला ऐकायला मिळेल अशी उत्सुकता आम्ही फोनवर नेहमीच ऐकतो. आणि ते आता 10 तारखेला आपला असा कार्यक्रम होणारच आहे आणि त्याला अनुसरून आम्ही एक लहान मुलांची वेशभूषा पण त्याच्यात आयोजित केलेली आहे. जेव्हा आम्ही ह्या महिलांचे मुलींचे गाण्यांचे बोल घेतलेत त्याला अनुसरून आम्ही वेशभूषा पण तिथे आहे आणि असा सुंदर असा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तर आता ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थितही राहायचं आहे आणि ह्या कार्यक्रमाचा तसा आनंदही सगळ्यांनी घ्यायचा आहे. जो प्रत्यक्ष येणार आहे तो कार्यक्रमामध्ये आनंद घेतोच. हा कार्यक्रम येत्या 10 एप्रिलला तावडेनगरमध्ये शिर्के कॉम्प्लेक्सच्या ओपन ग्राउंडमध्ये होणार आहे, संध्याकाळी ठीक 6 वाजता.
News reporter Deepak Chande, Mashal news network.